Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना ही महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न सोडवण्यात नेहमी अग्रेसर असते. पक्षाचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे वाहतूक सेनेचे पदाधिकारी सक्षमपणे काम करत असताना वाहतुकीसंदर्भात असणारे प्रश्न तसेच नवीन चालक परवाना काढताना येणारी जनतेला अडचण याबाबत अधिकारी बेजबाबदार वक्तव्य करत नवीन चालकांना परवाना वेळेत न देणे तसेच माहितीच्या अधिकारात एखादी माहिती मागितली तर दिशाभूल करणारी माहिती देऊन टाळाटाळ करणे, महाराष्ट्र शासनाचा महसूल योग्य पद्धतीने न घेता व्यावसायिकांना पाठीशी घालणे असे अनेक प्रकार प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकाऱ्यांकडून होत असल्याची माहिती मिळाल्याने मनसे वाहतूक सेना आक्रमक झाली असल्याचे दिसून आले. अधिकाऱ्याने खरी माहिती देऊन हा सगळा प्रकार उघडकीस आणावा असे निवेदन या मोर्चाच्या वेळी देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व मनसे वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आरिफ शेख यांनी केले. यांच्यासोबत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. कॅमेरामॅन विजय सापळेसह अनिल पवार, मुंबई. आता MH 01 म्हणजेच ताडदेव RTO या ठिकाणी आहे आणि आपल्या या ताडदेव RTOमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने मोठा मोर्चा आणलेला आहे आणि आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत, महाराष्ट्र सचिव सेक्रेटरी आपले आरिफ शेख आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ हा मोर्चा आज आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेऊन आलाय, तर महत्त्वाचे तुमचे मुद्दे काय होते आणि कोणत्या विषयावर आपण इथे आलात?
असं आहे, सर्वप्रथम मोटर ट्रेनिंग स्कूलवाले जे आहेत ते साहेबांना भेटायला गेले होते आणि साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जे लायसन्स काढतायत, कच्चा लायसन असू दे, पक्का लायसन असू, त्यांना एक एक महिन्याचा म्हणजे पक्का एक महिना लर्निंग लायसन्स झाल्याच्या नंतर ते दुसऱ्या महिन्यात एक महिना थांबून त्याला ते भेटत आहे, पक्का लायसन्सची अपॉइंटमेंट भेटत आहेत. आणि ते सर्व त्यांनी मागणी वेळोवेळी केली होती ते कोटा वाढावा, पण कोटा ते वाढवायला तयार नाही. शेवटी साहजिकच आहे, जनतेचा जे विषय आहे तर कोटा वाढला पाहिजे, लोकांना त्रास एक एक महिना थांबता कामा नये, यासाठी त्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
अजून कोणकोणत्या प्रकारचे इथे अवैध असे कामं चालतात? आता तुम्ही सांगितलं की इथे एजंट हा ताडदेव RTO agent मुक्त होईल का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनानंतर, काय वाटतं?
कसं आहे की इकडे मोठा म्हणजे करप्शन हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण त्यांना सांगितलेलं आहे की बाबा हे कुठेतरी करप्शन हे बंद झालं पाहिजे. बंद झाल्याशिवाय करप्शन बोलतात ना, देशाला जर प्रगतीवरती आणायचं तर करप्शन कुठेतरी हे थांबलं पाहिजे, म्हणून ती मागणी आम्ही केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक मोठा स्कॅम आहे, ते जे आहे ते ट्रेनचं आणि बसचं जे इम्पोर्ट करून त्या ठिकाणी येतात आणि त्याच्यामध्ये शासनाचा कर बुडवलेला आहे, कस्टम पूर्णपणे ते बुडवलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही त्याची मागणीसाठी आम्ही आलेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे पण विचारलं की त्यांनी हे जे क्रेनचं जे काय केलेलं त्याचे पेपर आहे का, त्यांनी सांगितलं आहे. तर माझी त्यांच्याकडे मी आता पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी आम्हाला पुरावा दिला तर नसतं मग आम्ही रस्त्यावर तर आहे आणि जोरात आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करायचं ते करू.
थोडंसं विश्लेषण द्याल का?
मी इकडे जेवढे पण RTO मध्ये काम करणारे अधिकारी आहेत किंवा XYZ कोणी पण असू दे, एक पण क्रेन या मध्ये आली नाही. राहिली गेले असेल कुठे गेले, आलं लक्षात. दुसरी गोष्ट, त्यांनी टॅक्स आहे त्या टॅक्स जे आहे 6,900 घेतलेला आहे. आमच्या माहितीनुसार ते जे आहे 24,000 असायला पाहिजे. राहिली गोष्ट त्यांची व्हॅलिडिटी, ते बोलतात असं नाही असं असायला पाहिजे, यासाठी 4-4 लाख रुपये या ठिकाणी घेतले.
म्हणजे शासनाची दिशाभूल करून स्वतःचे खिसे भरायचे काम चालू आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, जर आज तुम्ही हा मोर्चा काढला, जर तुम्हाला यांनी उत्तर व्यवस्थित नाही दिली तर या पुढची दिशा काय असेल तुमची?
100%. बघा, दिशा कशी असते, ज्यावेळी आम्ही रस्त्यावरती उतरतो दिशा स्वतः दिसायला चालू होते, तर आम्हाला दिशा ही स्वतः दिसायला तुम्हाला पण दिसलं असेल आणि आम्हाला पण.
या पुढचं आंदोलन कशा प्रकारचं असेल मला असं म्हणायचं.
याचे बघा, हे लहान अधिकारी आहेत, लक्षात, हां, साहजिकच यांच्यावरती आयुक्त आहेत, आयुक्ताकडे जाऊ आणि साहेबांनी याच्यामध्ये जर वाटली तर मुख्यमंत्रीकडे जाऊन हे मोठा स्कॅम आम्ही उघडू, हे 100% राजसाहेबांनी सांगितलं.
धन्यवाद. Live Maharashtra हा तुमची साथ आमची.